Sakharam Bhauji v Rakhumai. वक्तृत्व समारंभाच्या गडबडीत सखाराम भाऊजी व रखमाईसह आले होते. रखमाईला 9वा महिना होता. भाऊजी तिला ठेवून गेले. नंतर तिला पाठवून देण्याविषयी पत्रावर पत्रे येऊ लागली. शेवटी भाऊजी तिला घेऊन जाण्यासाठी पुन्हा आले. ते आल्यानंतर 4-6 दिवसात रखमाईस घेऊन गेले. त्याबद्दल टिळक आपल्या डायरीत लिहितात. 7/8/94. ही प्रेमवल्ली अशीच आहे. ही प्रेमवल्ली खेळ न बापा फार निराळी, इतर लता त्या वृक्षी चढती भिन्नपणे त्या त्यावर वसती, ही तो तरु आपण ही धरती एकची रूपगुणाली. ही प्रेमाची वल्ली. विरहोष्णाने जो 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 जळते तो तो पावे वर्धन बळते, तरुपासून दूर दिसते नित्य परित्या लपटून रमली, ही प्रेमाची वल्ली. इतर लता त्या लपटीती तरुला, तरुला ही की तरुही हिजला, लोकास्तव नच जागती अन्योनास्तव जन्मा आली, ही प्रेमाची वल्ली. पुष्पधनुने पुष्पशराने पुष्पी लाविले हिला स्मराणे, माळी हा हिस पाळी यांच्या हातून सफल झाली, ही प्रेमाची वल्ली. ह्याच्या वाचून कोठे न दिसे विरळा कोठे दिसते निवसे, जशी अमुच्या संसारी श्रीनारायण ठेवी वहिली, ही प्रेमाची वल्ली. असतो. हे गृहस्थ 700 मैलांवरून काही कारण नसताना केवळ पत्रास कळवल्याप्रमाणे आपल्या स्वीटहार्ट करिता आले आहेत. हे आपल्या कुटुंबास घेऊन जाण्याविषयी विचार करीत आहेत. हिचे 9 महिने भरत आले आहेत. शिवाय पोरगी आजारी. पाऊस म्हणतो मी धन्य आहेस बाबा. कालचाच गोंधळ आज. आज हे आमच्या मागे लागले आहेत की आपल्या कुटुंबाला पाठवा. हे बायकोला नेणार तेव्हा लक्ष्मीला पाठवणे आलेच. धाडा या प्रियसखीला बहु अवघड वाटे मम जीवाला. रोज जर मी हिजला बहु दुखवी बोलून कटू शब्दला, दर्शन नलगे मजला जानी घरी मी म्हणतो हिजला, वाटे सर्व जनाला जर त्रासून गेला हा भार्येला. विरहोष्णे प्रेमाला अजी कैसा आता उत्तच आला, नारायण लक्ष्मीला मम लवकर देवो आणून मजला. बरे हे तिचे झाले पण दत्तू कुडीचा प्राण दूर जातो तैसा भासे जणू होतो, सोडून दूर बाळ ह्याला भासे शून्य सर्व मजला. नेतो दूर प्रकाशाला बंधू आजन बाळाला, चाल वरुनी न दिसे वड वानळ सम विरह कृती करीतो हृदया माझ्या जाळीतो. त्याला काय बेट्याला. श्लोक. काका काका अगगालीत आई तू मी बैसू आणखीन कोणी नाही, जाऊ जाऊ दूर की मौज पाहू, खाऊ खाऊ खूप ताईस देऊ. अस्तू पण लक्ष्मी. पाय न उचले हात न चाले मुख उत्तोरणी हीच गेले, मोठे पण दावाया हसे डोळे परिहे भरुनी आले. पायन.
कांता मम हे प्रेमळ किती हे आज मला कळले. व्यर्थ गांजितो ह्या अबलेला पश्चात्तापाने मनमन जळले. विलंब होता घरास येता एक पळाचा ही बहु खवळे. पारतंत्र्य ते न सहे मज परी हिचे कळले प्रेमच सगळे. अल्पबुद्धीने देऊ दुरुत्तर प्राण हिचे मजवर ते कळले. भार्यानामा योग्य सतीला आजवरी मी व्यर्थची छळले. 10/8/94. सखारामपंतांचे बायकोला घेऊन जाणे ठरते. आठ एक सेटलमेंटचे काम. सखारामपंतांचे जाणे रहित होते. सकाळी तऱ्हा आहे. जे जावोत की न जावोत. मी पोस्टातून 10 रुपयांपैकी 9 रुपये आणले. नाही 10 हे रुपये कशाचे होते जणू अंकुर हे तृणाचे. दारिद्र्य डोही बुडत्यास थारा तोही परी ढासळला सारा. 11/8/94. आज सखारामपंताचे पुन्हा जाणे ठरते. याची बायको हा गोंधळ करीत आहे. याच्याजवळ ही येण्याविषयी हट्ट धरीत आहे. आमच्याजवळ मला धाडू नका म्हणून आर्जव करीत आहे. लबाड, पहिल्या नंबरची लबाड. याच्या समक्ष हिची फजिती उडवली तरी याला बेट्याला आपले बायकोचे सारेच अज्ञान. याला म्हणतात प्रेमांध. संध्याकाळच्या गाडीने सारी जातात. गाडीत बसल्यावर बंधू. गेले जेव्हा सोडूनी बायकोला तेव्हा नेत्राश्रूचा पूर आला. आता भावा सोडूनी जाय बोले प्रेम येतो नेत्र नाहीत ओले. भाऊजय लक्ष्मी. नेत्रोत्रोनी टपटप सरी सखी आसवे टाकीत आहे. माझ्या तोंडा बघून जणू ते प्रेम बाहेर वाहे. बोलो पाहे परी न वदवे कंठ दाटून आला. कष्टे सांगे स्वतनुस जपा नेहमी पत्र घाला. मी. सारीच सोडून मला अजी दूर जाती येणे मनास मम भासत थोर खंती. हसोनी मी जरी विदेशी व पंथ व्हावा चित्तांत कोण भडका मज मात्र ठावा. दत्तू. बासायास त्याला मिळे आग गाई. आहा बाळ नाचे हसे आणि गाई. कुठे दादताला तदा ह्या पित्याची मुखे घातले शुद्धीही नाही त्याची. आम्ही राजनांदगाव सोडल्यानंतर टिळकांना आमची फार आठवण होते असे. 28 ऑगस्टच्या डायरीत टिळक म्हणतात, जेव्हा जेव्हा प्रिय मम सखी सोडून दूर जाते तेव्हा तेव्हा स्थिती मम अशी फार वाईट होते. जी जी गावे त्यजूनी रिघालो चाकऱ्या सर्व तिथी सोडी भर्या विरह विकल होऊन चित्तवृत्ती. मुंबई, नागपूर, वणी आणि आता हे राजनांदगाव केवळ अशाने सुटले. बायको जवळ नसली म्हणजे माझे डोके फिरते यात संशय नाही. राजीनामा नामंजूर झाला व कर्जमुक्त झालो तर काही होवो, कुटुंबास येऊन यावयाचे. चमत्कार तो हाच. साकी. जवळी असता एक दिवस नच कलहा वाचून गेला. आता दुरी सदा चिंतितो आता मी भार्येला. केव्हा केव्हा संन्यासाची वेळ भांडता यावी. आता क्षणही नेत्रापुढती मूर्ती न दूर सरावी. तीन तीन दिन धरून अबोला कोपे दूर रहावे. स्वप्नी तिजसह आता प्रेम भाषण मधुर करावे. लिहिता पढता मध्ये वदली तरी कोप ये मजला. लिहिणे पढणे आता न दुजे एक सोडूनी तिजला. काय करीतो कोठे जातो वदतो लिहितो काय. भाव न मजला भ्रांतमती ही वळून गेला काय. त्याग करून जन्माचा व्हावे पूर्ण मोकळे वाटे.
आता रात्रंदिवस तयेच्या स्मरणे हृदयचित्र दाटे. हसणे बसणे वदने सारे तेव्हा मज न आवडती. आता सारे विलास तिचे मधुर मनोहर गमती. प्रेमलता ही विचित्र मर्ते जी मज तेव्हा गमली. तीच पहा ही विरहाग्नीचे कैसी पुष्ट जाहली.